Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण एका महत्त्वाच्या भरती संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहित असेल, रेल्वेमध्ये Railway Constable आणि Railway Sub Inspector पदाच्या जाहिरात निघालेल्या आहेत. आज आपण आताच्या व्हिडिओमध्ये फक्त मी Railway Constable बद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि रेल्वे सब इन्स्पेक्टरच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. ओके, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांना शेअर अवश्य करा, कारण भरतीविषयी माहिती तुमच्या मित्राला परिपूर्ण समजेल, जेणेकरून तो या भरतीमध्ये, या स्पर्धेमध्ये उतरू शकतो आणि पोस्ट पण काढू शकतो. त्यामुळे शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया वेळ न घालवता. जरा पण व्हिडिओ स्किप करू नका, परिपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, रेल्वेमध्ये रेल्वे सुरक्षा दल भरती दोन हजार चोवीस म्हणतो, त्या जाहिरात क्रमांक आहे दोन दोन हजार चोवीस ही जाहिरात आहे, लक्षात ठेवायचं. पोस्ट कोणत्या सांगा, कॉन्स्टेबलच्या पोस्ट आहेत. कॉन्स्टेबल म्हणजे आपण रेल्वे पोलीस म्हणतो ते. ओके, कॉन्स्टेबलच्या पोस्ट आहेत. एकूण जागा किती आहेत बघा, जागा आहेत चार हजार दोनशे आठ जागा आहेत आणि ऑल इंडिया मधल्या जागा आहेत, लक्षात घ्या. संपूर्ण भारतामध्ये चार हजार दोनशे आठ जागा आहेत. या पोस्टसाठी क्वालिफिकेशन काय पाहिजे? सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे क्रायटेरिया. त्यात तुम्ही बसताय का, त्या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामुळे स-, सुरुवातीलाच मी क्रायटेरियाबद्दल बोलणार आहे, नंतर आपण बाकीच्या गोष्टी बघूया. ठीक आहे, आता ही जी पोस्ट आहे कॉन्स्टेबलची, याला तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन हे दहावी पास असलं पाहिजे. किती सांगा, दहावी पास. आजकाल सगळेजण दहावी पास असतात. ओके, दहावी पास हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. दुसरी महत्वाची गोष्ट बघा, वयोमर्यादा किती असली पाहिजे. वयोमर्यादा ही कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष असली पाहिजे. म्हणजे आता अठरा वर्ष ही पूर्ण तुम्हाला असली पाहिजे, ती पण एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत. हे लक्षात घ्या, किती लिहिलं नाही मी, एक जुलै दोन हजार चोवीस या तारीखला तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे. ठीक आहे, एक नाही सॉरी एकतीस जुलै. ओके, एकतीस जुलै तुम्हाला काय सांगा, अठरा वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे. तुम्हाला एकतीस जुलै पर्यंत जर अठरा वर्ष पूर्ण होत नसतील तर तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकत नाही. ओके, हा मिनिमम झाला एज लिमिट. मॅक्झिमम लक्षात ठेवायचं अठ्ठावीस वर्ष आहेत. हे जनरल आणि ओबीसी साठी अठ्ठावीस वर्ष आहेत, लक्षात घ्या. जनरल आणि ओबीसी ला सॉरी जनरल साठी अठ्ठावीस वर्ष आहेत. एस सी आणि एस टी जर कॅटेगरी असेल तर एक्स्ट्रा तुम्हाला पाच वर्ष भेटतात, म्हणजे कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त किती झालं सांगा, तेहतीस वर्षापर्यंत एस सी आणि एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी अर्ज करू शकतात. आणि ओबीसी वाला जर असतील त्यांना एक्स्ट्रा तीन वर्ष भेटतात, म्हणजे कमीत कमी अठरा जास्तीत जास्त एकतीस वर्षापर्यंत ओबीसी कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो. हा एज क्रायटेरिया झाला, तुम्हाला एज समजलं असेल, तुम्ही या एजमध्ये बसताय का बघा. ओके, नंतर पुढच्या गोष्टी.
आता या एक्झामसाठी फीज किती आहे? फीज ही जास्त नाही तशी, कारण रिफंडेबल आहे, लक्षात ठेवायचं. एकूण फी आहे ओपन आणि ओबीसी साठी पाचशे रुपये फी आहे. ओपन आणि ओबीसी ला पाचशे रुपये फी आहे. आता ही जी पाचशे रुपये फी आहे त्यातली जी पहिली एक्झाम आहे सीबीटी, त्या त्या एक्झामला तुम्ही बसलात, त्या एक्झामला बसल्यानंतर तुमच्या पाचशे पैकी चारशे रुपये तुम्हाला रिफंड होणार. रिफंड रिफंड म्हणजे काय सांगा, तुम्हाला तुमच्या अकाउंटवर परत चारशे रुपये यातले जमा होणार, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी फॉर्म भरताना तुम्हाला तुमच्या अकाउंट डिटेल्स द्यावे लागतात आणि तुमचेच अकाउंट डिटेल्स द्या. ओके, तर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे परत जमा होतील. ठीक आहे, ओपन आणि ओबीसी ला एकूण पाचशे रुपये फी आहे. म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला पाचशे रुपये फी भरावी लागेल, नंतर तुम्हाला त्यातले चारशे रुपये तुम्हाला रिफंड मिळणार आहेत. ठीक आहे, आता एस सी असेल, एस टी असेल, एक्स सर्व्हिसमॅन आहे, ईबीसी आहे, महिला आहे, यांच्यासाठी किती सांगा, दोनशे पन्नास रुपये फी आहे. Okay, S C, S T, ex serviceman, E B C आणि महिला यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये फी आहे. आणि यांचे हे जे आहेत S C, S T, ex serviceman, E B C आणि महिला यांना दोनशे पन्नासच्या दोनशे पन्नास म्हणजे संपूर्ण फी त्यांना रिफंड मिळणार, लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा एक्झामला बसाल तेव्हा S C, S T, ex serviceman महिलांना दोनशे पन्नास रुपये परत रिफंड होणार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना थोडक्यात फी न भरल्यासारखीच आहे, पण सुरुवातीला अडीचशे रुपये भरावे लागतात. ठीक आहे, आता या भरतीची अर्ज करण्याला अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेलीच आहे, लक्षात घ्या. अर्ज करण्याची शेवटची तारीख केव्हा आहे बघा, चौदा मे दोन हजार चोवीस. हे चौदा मे दोन हजार चोवीस ला लक्षात ठेवायचं, रात्री बारा वाजेपर्यंत, म्हणजे तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटे लक्षात घ्या, म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता आपण बघूया शारीरिक पात्रता. ओके, तुम्हाला सुरुवातीला मी शैक्षणिक पात्रता वगैरे पूर्ण सांगितलेली आहे, आता शारीरिक पात्रता सांगतोय. शारीरिक पात्रता महत्वाची आहे, यात जर तुम्ही बसत नसाल तर उगाच फॉर्म भरू नका. ओके, चला बघूया शारीरिक पात्रतेमध्ये सुरुवात मी पुरुषांचं सांगतोय, नंतर आपण स्त्रियांबद्दल बोलूया. ठीक आहे, उंची किती पाहिजे बा उंची पुरुषांना? ओपन you R म्हणजे ओपन, ईडब्ल्यू एस आणि ओबीसी म्हणजे ओपन, ईडब्ल्यू एस आणि ओबीसी यांना हाईट पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर. मुलांसाठी सांगतोय मी, एकशे पासष्ट centimetre. S C S T जरा कॅटेगरीचे जर मुलं असतील त्यांना हाईट पाहिजे एकशे साठ सेंटीमीटर आणि मराठामध्ये हाईट किती सांगा, एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर. हा हाईटचं क्रायटेरिया आहे, तुम्ही हाईटमध्ये बसताय का आधी नीट बघा. मुलींसाठी जर हाईट बघितली आपण फिमेलसाठी, महिलांसाठी, तर ओपन ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी मधल्या महिलांसाठी आहे हाईट एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. एस सी एस टी कॅटेगरीच्या महिला असतील त्यांच्यासाठी आहे एकशे बावन्न सेंटीमीटर आणि मराठा असेल त्यांच्यासाठी किती सांगा, एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट आहे.
ठीक आहे, ते म्हणजे हाईटच्या क्रायटेरियामध्ये बसतंय का बघा. त्याचप्रमाणे दुसरी शारीरिक पात्रता पाहिजे ती म्हणजे चेस्ट, लक्षात ठेवा, छाती. मुलांसाठी फक्त हा हा घटक आहे. छाती मुलांसाठी किती पाहिजे सांगा? Open E W S OBC साठी कमीत कमी ऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे, लक्षात ठेवायचं, न फुगवता ऐंशी सेंटीमीटर. आणि छाती फुगवल्यानंतर कमीत कमी पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे तुमची जी काय छाती असेल त्याच्यामध्ये पाच सेंटीमीटर छातीमध्ये वाढ झाली पाहिजे. ओके, म्हणजे तुमची ऐंशी असेल तर पंच्याऐंशी झाली पाहिजे, ब्याऐंशी असेल तर सत्याऐंशी झाली पाहिजे, काय असेल ती, पण कमीत कमी ही ऐंशी पेक्षा जास्त असली पाहिजे. ठीक आहे, एस सी एस टी कॅटेगरीच्या मुलांसाठी आहे शहात्तर पॉईंट दोन सेंटीमीटर कमीत कमी, आणि फुगून ते परत पाच वाढले पाहिजेत एक्याऐंशी पॉईंट दोन सेंटीमीटर. मराठासाठी सेम ऐंशी सेंटीमीटर ते पंच्याऐंशी सेंटीमीटर. ओके, हा आला छा-, छातीचा क्रायटेरिया. महिलांना लक्षात ठेवायचं, यामध्ये काहीही नाही, फक्त महिलांना हाईट मध्ये बसला पाहिजे, लक्षात ठेवा, तर तुम्ही अर्ज करू शकता. आता आपण बघूया स्टेज ऑफ एक्झाम, म्हणजे ही जी निवड प्रक्रिया आहे ना, ती निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या स्टेज मधून पुढे पुढे जायचं आहे याची आपण परिपूर्ण माहिती बघूया. एक नंबरला काय बघा, एक नंबर तुमची सीबीटी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे कसं सांगा, ऑनलाईन एक्झाम होणार आहे तुमची, लक्षात घ्या. पहिल्या सुरुवातीला एक्झाम आहे, या एक्झाम बद्दल माहिती तुम्हाला मी देणारच आहे पुढे. ओके, फक्त आपण स्टेज बघूया. पहिले आहे सीबीटी, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट मधून एकाच दहा मुलं ही पुढच्या एक्झामसाठी निवडली जाणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट मध्ये तुम्ही जर समजा सिलेक्ट झालात, तुम्ही तुमची जर निवड झाली तर तुम्ही फिजिकल एफिशियन्सी टेस्ट म्हणजे पीईटी, याला आपण ग्राउंड असं म्हणतो, लक्षात ठेवायचं. या ग्राउंडसाठी तुम्ही पात्र असणार आहात. ग्राउंडमध्ये पण काय काय आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, त्यासाठी काय लिमिटेशन्स आहेत, हे सगळे आपण पुढे बघणारच आहोत. तीन नंबर आहे physical measurement test. Physical measurement test म्हणजे तुमची हाईट किती असली पाहिजे, तुमची छाती किती असली पाहिजे, याला आपण पीएमटी असं म्हणतो, लक्षात ठेवायचं. पीएमटी बद्दल मी मगाशीच बोललेलो आहे, लक्षात ठेवायचं. मुलांसाठी हाईट, मुलींसाठी हाईट, मुलांसाठी छाती किती पाहिजे तुम्हाला सांगितलेली आहे ऑलरेडी. ओके, हे तीन नंबरच्या स्टेजला तुमची चेक केलं जाणार आहे. नंतर चार नंबरला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. इथपर्यंत जर तुम्ही आलात तर तुमचं नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर काय सांगा, मेडिकल होणार आहे, आणि मेडिकल झाल्याच्या नंतर तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. ओके, चला आता आपण बघूया सीबीटी ला काय काय सिलेबस आहे आणि काय काय एक्झाम पॅटर्न्स आहेत. आता आपण बघूया सीबीटी एक्झाम कशा प्रकारे असणार आहे, त्याचा पॅटर्न काय असणार आहे वगैरे. ओके, पहिली जी एक्झाम म्हणजे पहिल्या सुरुवातीत तुम्हाला सीबीटी एक्झाम द्यायची आहे, लक्षात घ्या. त्यात तुम्ही जर क्वालिफाय झालात तरच तुमचं पुढे ग्राउंड वगैरे होणार आहे. आज सीबीटीला काय काय विषय आहे बघा, ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, म्हणजे तुमची परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे. ओके, त्यासाठी कोणते कोणते विषय आहेत? पहिल्यांदा अरिथमेटिक. अरिथमेटिक म्हणजे सांगा अंकगणित म्हणतो आपण, अंकगणित एकदम बेसिक गणित असणार, लक्षात ठेवायचं. दहावीचा बेस आहे, त्यामुळे सोपी गणित असणार, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार वगैरे, बॉडमॉसचे वगैरे रूल्स, हे सोपी एकदम गणित असणार आहे. पस्तीस प्रश्न आहेत, लक्षात घ्या.
दोन नंबर आहे जनरल इंटेलिजंट अँड रिझनिंग, म्हणजे तुमचं बुद्धिमत्ता आपण म्हणतो, बुद्धिमत्ता मराठीमध्ये त्याला आपण जनरल इंटेलिजंट अँड रिझनिंग असं म्हणतो. त्याचे पस्तीस प्रश्न असणार आहे. नंबर तीन आहे बा जनरल अवेअरनेस पन्नास प्रश्न, म्हणजे सामान्य ज्ञानवरती पन्नास प्रश्न, म्हणजे असे पस्तीस प्रश्न, हे पस्तीस सत्तर झाले आणि हे पन्नास, असे टोटल एकशे वीस प्रश्न आहेत. किती सांगा? एकशे वीस प्रश्न आहेत. वेळ आहे किती सांगा? नव्वद मिनिटे. नव्वद मिनिटे म्हणजे तुमच्याकडे दीड तास वेळ आहे. दीड तासात तुम्हाला एकशे वीस प्रश्न सोडवायचे आहेत. एक प्रश्न एका मार्क्सला आहे, लक्षात घ्यायचं, एक प्रश्न एका मार्क्सला. ठीक आहे. आता या परीक्षेमध्ये तुमचा पेपर कोणत्या भाषेत असू शकतो? भाषा तुम्हाला पेपर निवडताना तुम्हाला तुमची भाषा निवडायची, लक्षात घ्या. मराठी भाषा पण आहे, हिंदी पण आहे, इंग्रजी पण आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी. ओके, तुम्ही कोणती भाषा पाहिजे तुम्ही ती निवडू शकता. सगळ्यात महत्वाची गोष्ट निगेटिव्ह मार्किंग आहे, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे तीन प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क्स कट होणार आहे. त्यामुळे ठोकून द्यायचं पण नाही, लक्षात घ्या. ठोकून दिलात, ठोकून जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलात आणि जर तो प्रश्न चुकला तर तुमचे मार्क्स मिळालेल्यातले मार्क्स कमी होणार आहे. ठीक आहे. हे तुमची सीबीटी आहे, यात तुम्ही क्वालिफाय झालात तर तुम्हाला पुढे फिजिकल म्हणजे तुम्हाला ग्राउंडला, ग्राउंडच्या टेस्टला तुम्हाला ते बोलवणार आहेत, लक्षात ठेवायचं. ग्राउंडसाठी काय काय आहे ते बघूया. आता आपण जस्ट सीबीटी बघितली, लक्षात ठेवायचं. कम्प्युटर बेस्ड टेस्ट कोणत्या कशा प्रकारे होणार आहे ती बघितली. आता आपल्याला बघायचं आहे पीईटी, म्हणजे दोन नंबरची तुमची स्टेज आहे ना ती पीईटी आहे, मीन्स फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, म्हणजे तुमचं ग्राउंड म्हणतो आपण, ग्राउंड थोडक्यात आपल्या भाषेत. आता या ग्राउंडमध्ये काय काय आहे ते बघा. पहिल्यांदा मी पुरुषांसाठी सांगतो, लक्षात घ्या. पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे आहे. सोळाशे मीटर धावणे जसं आपण महाराष्ट्र पोलीस भरतीला आहे तसंच सेम सोळाशे मीटर धावणे, लक्षात घ्या. वेळ आहे पाच मिनिटे पंचेचाळीस सेकंद. पाच मिनिट आणि पंचेचाळीस सेकंदात तुम्हाला सोळाशे मीटर धावणे तुम्हाला पूर्ण करायचं आहे. लांब उडी आहे चौदा फूट, ओके, आणि उंच उडी आहे चार फूट. हे तीनच इव्हेंट आहेत, लक्षात घ्या. तीन इव्हेंट. पहिला कोणता सांगा? सोळाशे मीटर धावणे पाच मिनिट पंचेचाळीस सेकंद, लांब उडी आहे चौदा फूट आणि उंच उडी आहे चार फूट. ओके, तिन्ही इव्हेंटमध्ये तुम्हाला इथे क्वालिफाय व्हायचं आहे, ते क्वालिफाईंग लक्षात ठेवायचं. तर सेम स्त्रियांसाठी बघा आठशे मीटर धावणे आहे तीन मिनिट आणि चाळीस सेकंद. तीन मिनिट चाळीस सेकंदात तुम्हाला आठशे मीटर धावायचं आहे स्त्रियांना. लांब उडी आहे नऊ फूट आणि उंच उडी किती सांगा? तीन फूट. ओके, हे स्त्रियांसाठी तुमचं ग्राउंड असणार आहे. यात तुम्ही क्वालिफाय झाला तर तुमचं मेजरमेंट टेस्ट होणार आहे, म्हणजे हाईट वगैरे, हाईट तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि सगळ्यात शेवटला काय होणार सांगा? मेडिकल होणार आहे. ओके, मेडिकल झाला की तुमचं फायनली सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परिपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण तुम्हाला काही माहिती तुम्हाला अजून का हवी असेल तर माझ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा लक्षात ठेवायचं, मी ही जी जाहिरात आहे, जाहिरात क्रमांक दोन दोन हजार चोवीस याची पूर्ण पीडीएफ मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे आणि टेलिग्रामची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती जाहिरात पूर्णच्या पूर्ण बघू शकता. ओके, ठीक आहे, सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक. जोरात तयारी करा आणि चांगल्या प्रकारे यश मिळवा. Thank you.